नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र सगळे येत नाही त्यातनी
तुम्ही बोलता बोलता घेते ते.
कॉम्रेड, आज दिग्रस येथे समाज सुधारक मेळावा सोबतच कॉम्रेड पी जी गावंडे यांचा सत्कार घेण्यात आला. विठ्ठल नगरातील समाज मंदिरामध्ये त्या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचे कम्युनिस्ट नेते, यवतमाळ जिल्ह्याची आत्मा म्हणून ओळखला ओळखल्या जाणारे कॉम्रेड गुलाबराव उमरतकर, यवतमाळ जिल्ह्याच्या कम्युनिस्ट पार्टीची आत्मा म्हणून ओळखल्या जाणारे कॉम्रेड गुलाबराव उमरतकर, मारेगावचे तालुका सचिव तथा जिल्हा काउन्सिलर बंडू गोलर साहेब, कॉम्रेड जिल्हा सरचिटणीस आयटकचे कॉम्रेड संजय भालेरावजी आणि जिल्ह्याचे कम्युनिस्ट पार्टीचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड हिम्मत पाटपासे, हिम्मतरावजी पाटपासे प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित आहे. दिग्रसचे कम्युनिस्ट पार्टीचे तालुका सचिव कॉम्रेड किशोर कदम आणि किसान सभा अध्यक्ष दिग्रस तालुका किसान सभा अध्यक्ष Pradeep Nagrale sir, comrade Pradeep Nagrale sir, R D Gajbar आणि प्रामुख्यानं आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार म्हणून या ठिकाणी चर्चासत्र झालेलं आहे. या मेळाव्यामध्ये खरं जागृती मेळावा होता या ठिकाणी. आणि आता कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, जिल्ह्याचे प्रमुख नेते या ठिकाणी आपण सहज चर्चेतून म्हटलं गेलं की आपण आपल्या युतीमध्ये असलेल्या पक्षाला सहकार्य करत राहतो नेहमी नेहमी. त्यांच्याकडून एखाद्या वेळेस जर जागा सोडली त्यांना आपल्याला सहकार्य त्याने प्रामाणिक केलं पाहिजे. आणि या चर्चासत्रामध्ये सखोल शेतकऱ्याच्या विषयावर चर्चा झाल्या. शेतकऱ्याचे नेते म्हणून भावी उमेदवार कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे हे आपले जॅकेट घालून दिसत आहे समोर आपल्याला. भावी उमेदवार दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे माजी सैनिक हा शेतकऱ्याचे नेते म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न विधानसभेत गाजवणार आहेत ते, म्हणून त्यांना कम्युनिस्ट पार्टीने ठरवलं. यवतमाळ जिल्ह्याच्या कम्युनिस्ट पार्टीने, दिग्रस तालुक्याच्या कम्युनिस्ट पार्टीने, जिल्हा कौन्सिल आणि तालुका कौन्सिलनं की शेतकऱ्याचे नेते म्हणून, एकमेव नेते म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न विधानसभेत गाजवणार आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न प्रत्येक मुद्द्यावर बोलणार आहेत विधानसभेमध्ये ते माजी सैनिक कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे भावी उमेदवार असे एकमेव ठरलेला आहे एका मताने. आणि येत्या विधानसभा चोवीस मध्ये आता दोन महिन्यानंतर विधानसभा होणार आहे सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, त्या विधानसभेचे भावी उमेदवार म्हणून कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे यांची सर्वानुमते निवड झालेली आहे. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे लक्ष्मणराव खंडारे तथा माजी सैनिक दिग्रस मतदारसंघाचे भावी उमेदवार असं सर्वानुमते ठरवण्यात आलेले आहे आणि तो निश्चित झालेला आहे मित्र. आता सगळ्याच या ठिकाणी चर्चा चालू आहे आणि याच्यावर सगळ्या आपल्या सर्वांनी मत मांडलेलं आहे मांडलेलं आहे. त्या सर्वांच्या मनातून एकमताने एकमताने ठराव झालेला असं म्हणायला हरकत नाही. आणि तो कॉम्रेड एकमेव कॉम्रेड दिग्रस मतदारसंघाचे कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे माजी सैनिक हे दिग्रस विधानसभेचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आला आज. आणि एक वणीची सीट लढणार आहे आपली कम्युनिस्ट पार्टी, वणी वणीचे उमेदवार ते आता होतील निश्चित, ते एक सीट लढणार आहे. जिल्ह्यातून दोन सीटा आमच्या निश्चित झालेल्या आहे, हरियाणे झालेल्या आहे आणि बऱ्याने झालेल्या आहे. म्हणून या ठिकाणी चर्चासत्र चालू आहे मित्र. किसान सभा अध्यक्ष प्रदीप नगराळे सर त्यांचे विचार व्यक्त करतील.
आज इथे कार्यकर्ता आणि समाज जागृती मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये दिग्रस दारव्हा मतदारसंघामध्ये आपला प्रतिनिधी असावा अशा प्रकारची चर्चा घडून आली आणि या मतदारसंघामधून जी आघाडी महाराष्ट्रात होईल त्या आघाडीतून एक कम्युनिस्ट पार्टीला तिकीट मिळावी दारव्हा दिग्रस मतदारसंघाची, आणि त्यासाठी म्हणून आम्ही एका उमेदवाराची निवड केली, ती म्हणजे माजी सैनिक लक्ष्मणराव खंडारे हे एकमेव उमेदवारची मागणी आम्ही या पुढच्या विधानसभेमध्ये करणार आहोत. धन्यवाद.
किशोर गौतम दोन शब्द.
आजच्या मेळाव्यामध्ये सर्वानुमते असा एक ठराव झालेला आहे की दिग्रस विधानसभा मतदारसंघामधून लक्ष्मणराव खंडारे माजी सैनिक आमचे कॉम्रेड यांची उमेदवारी पक्की झाल्याचे असे आम्ही सांगतो आणि हाच ठराव आम्ही वरे कळू आणि या राज्याला आम्ही सांगू की या यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ लढवायचे आहे, एक विधानसभा वणी आणि दुसरी दिग्रस. याकरिता सर्वांनी मते आणि मी भारतीय कम्युनिस्ट पक्ष तालुका दिग्रस या नात्याने सूचितो की यांना उमेदवारी मिळावी आणि यांना विजयी करण्यात यावे. झाले झालं आहे
संजय भालेरावजी ते उमेदवार आहेत.
त्यांना घ्या, त्यांचं घ्या पहिले, त्यांचं घ्या पहिले.
संजय भालेराव.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष यवतमाळ जिल्हा कौन्सिलच्या दोन भागामध्ये ज्या बैठका ठरल्या होत्या त्याची एक बैठक मारेगावला पाच तारखेला झाली आणि दुसरी बैठक यवतमाळ जिल्ह्यातील दुसऱ्या विभागाची ती म्हणजे आज दिनांक सात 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 दोन हजार चोवीस. तर या बैठकीमध्ये एक मेळावा या अनुषंगाने बैठक होती. आतापर्यंत गेल्या पन्नास वर्षामध्ये चळवळीमध्ये काम करणारे कॉम्रेड पी जी गावंडे यांचा सत्कार होता. माजी सैनिक लक्ष्मणरावजी खंडारे यांचं एकूण आतापर्यंतचं कार्यकर्त्यांच्या आंदोलनाला सहकार्य करणे आणि प्रत्यक्ष सहभाग देणे आणि त्यांनी मनोमन जी इच्छा जाहीर केली होती का मलाही इथे लढायचं आहे, ते माजी सैनिक आहे, सैनिकाचं दुःख, देशाचं दुःख आणि देश नावाची भानगड काय असते हे प्रत्यक्ष कृतीतून दर्शविणारे कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे हे जर भारतीय कम्युनिस्ट पक्ष चा उमेदवार म्हणून लढू इच्छितात, त्यांची इच्छा आहे आणि इथले कष्टकरी जर त्यांना म्हणत असतील का तुम्ही लढा आणि इथली कमिटी जर मान्यता देत असेल तर त्यांच्या स्वातंत्र्याला राज्य कमिटी, जिल्हा कमिटी ही त्यांच्या स्वातंत्र्याची निश्चितच दखल म्हणून प्रत्यक्ष तुमच्या इथे झालेला ठराव तो जिल्हा केंद्राकडे आणि राज्य केंद्राकडे पाठवा असं त्यांना सांगितलं होतं. त्यानुरूप आज झालेल्या त्यांच्या निर्णयामध्ये आम्हाला अत्यंत आनंद झाला. प्रत्यक्ष आम्ही जिल्ह्याचे, मी जिल्ह्याचा सह जिल्हा सहसचिव म्हणून कॉम्रेड संजय भालेराव, जिल्हा सह दुसरे जिल्हा सहसचिव म्हणून कॉम्रेड बंडूजी गोलर, माजी जिल्हा सहसचिव कॉम्रेड हिम्मतरावजी पाटमासे आणि आमचे सर्वांचे कॉम्रेड पी जी गावंडेंनी जो उल्लेख केला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील आत्मा, आत्मा या अर्थाने आम्ही ऊर्जे आम्ही ऊर्जा म्हणतो, तो थोडासा शब्द दुरुस्त करतो का भारतीय कम्युनिस्ट पक्षाची आमची सिनियर ऊर्जा कॉम्रेड गुलाबरावजी उमरतकर आणि यांनी त्या बैठकीला सा स्पष्ट म्हटलं का तुम्ही तुमचा ठराव पाठवून द्या आणि सर्वानुमते ठरलं का कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंदारे जर दोन आमच्या सीटा लढवायच्या आहे, लक्ष्मणरावजी खंदारे दिग्रस विधानसभा मतदारसंघ आणि कॉम्रेड अनिल हेपट वणी मतदारसंघ असे दोन मतदारसंघातून ही आमची निवडणूक होते आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आमच्या नवीन आंदोलनाला आणि नवीन बदलाला सुरुवात होते आहे. मी प्रत्यक्ष आभार मानतो जिल्हा कमिटीतर्फे कॉम्रेड प्रदीपजी नगराळे, कारण ते खऱ्या अर्थाने इथल्या किसानाच्या आंदोलनाचे नेते आहे. कॉम्रेड किशोरजी कदम असंघटित क्षेत्रात काम करणारे आणि सर्व गरजू जे लोक आहेत त्यांचं काम करणारे कॉम्रेड किशोर कदम यवतमाळ दिग्रस तालुका सचिव आणि जे आमचे कॅमेरामन
इक्बाल भाई.
इक्बाल भाई यांचेही आभार मानतो का भावी उमेदवार उभे राहते आहे त्या उमेदवाराच्या सतत सभेला त्यांनी आपला कॅमेरा घेऊन तयार राहावं आणि ही बातमी व्हायरल करावी, एवढंच बोलतो आणि थांबतो.
मारेगाव सचिव जिल्हा कौन्सिल बंडूजी गोलर दोन शब्द.
आत्ताच येत्या पाच तारखेला दोन विभागात यवतमाळ जिल्ह्याची बैठकीच्या विभागण्या केल्या आहे. त्याप्रमाणे पाच तारखेला बैठक झाली. त्या बैठकीला केंद्रीय सदस्य म्हणून कॉम्रेड तुकारामजी भस्मे हजर होते आणि सर्वानुमते वणी विभाग वणी विधानसभा क्षेत्राची सीट ही कॉम्रेड अनिल हेपट यांना जाहीर करण्यात आली आणि त्यामध्ये सर्व स्तरावरच्या एकूण सत्तर सरासरी तिथे शाखा आहेत पक्षाच्या, त्या हिशोबाने उमेदवाराला जे काही आपल्याला वर्गणी करायचे ते लोकवर्गणीची सुरुवात झाली आणि त्याप्रमाणे जे राजकीय स्ट्रॅटेजी आहे, जर कोण्या पद्धतीनं आपण राजकारण केलं, जेवढे बुथाचे आहे तो अभ्यास करून सर्व गोष्टीवर हे एक हे नोंद करण्यात आली आणि त्यानुसार निवडणुकाचा कार्यभार कसा ते तीनही तालुक्यात सोपवला पाहिजे याची निवड करून समोरील निवडणुकीला कसं समोर जाता येते याची निवड करून ती सभा संपली. आणि आजची जे बैठक आहे हे दिग्रस तालुक्यामध्ये आहे, त्यामध्ये आपले खंडारे कॉम्रेड खंडारेजी विधानसभेची तयारी करून राहिले. ही आम्ही जिल्हा कौन्सिलमधून नोंद घेऊन ती राज्याला कळवणार आणि ती बैठक नाशिकला होणार आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही तो ठराव पाठवणार आणि त्यानंतर ते सीट क्लिअर झाली पाहिजे हे आम्ही आग्रहाची विनंती करू. जर याच्यामध्ये जर कदाचित अडचण येऊ शकते, कारण तर पूर्ण राज्यभर जर इंडिया आघाडीमध्ये आपल्या सीटा किती मिळतील याचा विचार करावा, म्हणजे नंतर करण्याची आपल्याला थोडी वेळ येऊ शकते. तर म्हणून जर आपल्याला जर एवढ्या सीटा जर सोडल्या नाही किंवा आपण त्या इंडिया आघाडीच्या याच्यात जर आपल्याला घेतलं नाही तर मग पक्ष सरासरी वीस पंचवीस सीटा लढव विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहे. ही एवढं बोलतो आणि मी इथेच थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.
मित्र, आत्ता ज्या बैठकीमध्ये जिल्हा कौन्सिलर या ठिकाणी हजर आहेत, तीन चार आणि कम्युनिस्टाचे नेते हजर आहेत, जे गोलर साहेब आणि बंडूजी कॉम्रेड बंडूजी गोलर साहेब मारेगावचे तालुका सचिव तथा जिल्हा कौन्सिल यवतमाळ यांनी जे मांडणी केली त्या पद्धतीने नाशिकच्या बैठकीमध्ये राज्य कौन्सिलच्या बैठकीमध्ये आम्ही या दोन्ही जागेचे वणी आणि दिग्रस मतदारसंघाचे आम्ही तिथं मांडणी करू, राज्यसभेला विनंती करू, रेटू तिथं आम्ही रेटून धरू, परंतु दोन शतात दिग्रस विधानसभा आणि वणी विधानसभेची तिकीट आम्ही निश्चित आणू असे जे याने जे आत्ता जे गवाही दिली या ठिकाणी आणि त्याच पद्धतीने त्यांनी जे मांडणी केली त्या ठिकाणी मारेगाव वणीमध्ये किंवा बूथवर जे राहतात कार्यकर्ते शाखा पद्धतीनं आणि तिथं डोनेशन त्यांनी चालू केलं आपल्या निवडणुकीचं, त्या पद्धतीनं दिग्रसमध्ये आपण सुरुवात करूया. नऊ जुलैपासून नऊ जुलैला आपल्या दिग्रस तालुक्यासमोर दिग्रस तहसील कार्यालयासमोर एक आंदोलन आहे आपलं. दिग्रसला महापूर आला होता दोन हजार पाचमध्ये, त्या पुराच्या आखिर पुनर्वसन पूर्ण झालं नाही, त्या प्रश्नावर लाक्षणिक धरणे आंदोलन दरवर्षी राहते आपले पाचपासून. तर आता या दोन नऊ जुलैला आहे, त्यामध्ये आपण त्या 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 बैठकीत ठरवू आपण आंदोलन त्या ठिकाणी बाजूला आंदोलन झाल्याबरोबर आणि आपली बी बांधणी कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे यांच्या विधा भावी उमेदवार यांच्या बा मतदारसंघाचा आराखडा कसा रचायचा त्या दिशा आपण ठरवणार आहे, हे निश्चित झालेलं आहे मित्र.
मी कॉम्रेड लक्ष्मण खंडारे, माजी सैनिक, जिल्हा काउन्सिल आणि राज्य काउन्सिल हे मला उमेदवारी करता जे आहे ते वरतं जे आहे माझं नाव पास करून शानी आणि मला दिग्रस दारव्हा नेर हे विधानसभेची सीट देतील हे मी आशा व्यक्त करतो आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो. एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो.